हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. चला तर छान असं ऊन पडलंय आणि दिदीचं चाललंय काम काहीतरी. दिदी काय करते ग? ती पोचा मारून राहिली. मी आताच तिकडनं जाऊन आले. नवरदेव नवरीची आंघोळ घालायची ती पा. सकाळ सकाळी तर लवकरच उठावं लागलं, कारण दाजी गेलीत कामावर, त्यांना दिला डब्बा करून आणि देवपूजा तर करायची ती राहून गेली. लगेच तिकडं बोलवायला आली. म्हटलं चला जाऊन येऊ तिकडूनच अगोदर. थंडी तर एवढी आहे ना, रात्री किती अकरा साडे अकरा वाजले असेल पार लग्नावरून यायला. त्याच्यानंतर गृहप्रवेश झाला. गृहप्रवेश पण खूप छान झाला पा. आणि ते तर सगळं तुम्हाला शेअर नाही करता आलं मला. संध्याकाळचं लग्न म्हटलं ना, थंडी तर भरपूर होती. पोरांनी तर स्वेटर घेतले. घेतलं तर दीदी तू स्वेटर सोबत तिकडं? आणि कधी घातलं? घेतलंच नाही, दाटून म्हणते ती मला. कारण पोरं आहे ना अगोदरच निघून आली. दाजी आणि पोरांना पाठवून दिलं होतं, कारण थंडीच तेवढी होती. म्हणलं उशीर होईन यायला पण भरपूर. आणि सगळे बच्चे कंपन कंपनी तर बाकी सगळी आलेलीच होती, कोण नव्हतं राहिलेलं. आता नवरदेव नवरी जातील देवदर्शनासाठी गावामध्ये. आज तर पाठवून येणार नवरीची, उद्या परत येणार आहे पा नवरी. उद्या आहे सत्यनारायण कार्यक्रम. भैया तर गेला शाळेत, पण दीदी काय जायचं नको म्हणते आज. कधी जाशील? उद्या जाशील का मग? उद्या जाईन म्हणते शाळेत. आता आज तीन चार दिवस झाले तसे झाडांकडे अजिबात लक्ष नाही माझं तर. आणि घरात तर लगेचच नाही, कारण जेवण नाश्ता वगैरे सगळं तिकडंच होतं. सकाळी काय दाजींचा डब्बा करून द्यायचा, चार पाच चपात्या करून द्यायच्या, भाजी करून द्यायची. त्याच्यामुळं सगळं जेवण नाश्ता वगैरे सगळं तिकडं असल्यामुळे ना घरात लक्ष द्यायला वेळ नाही भेटला मला. कपडे पण राहून गेले ते धुवायचे नाही का? राहिले होते कपडे धुवायचे? कपडे पण धुवायचे राहून गेलेत पा. उठ पळ, आंघोळ केली का लगेच तिकडं पळायचं, आवरायचं. जेवण वगैरे तर होतं सगळं मागवलेलंच होतं जेवण वगैरे. नाश्ता करायचं तर काही नव्हतं, पण फक्त तिथं जाऊन थांबायचं एवढंच काम होतं. धावपळ करून करून आहे ना दुखणं आलंय सगळ्यांना. सगळेच म्हणते माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, सगळ्यांचं चाललंय तसंच बोलणं, कुणीच व्यवस्थित नाही. उन्हात तर इतकं छान वाटतंय ना आता, पण आता काम पण पडले तर. दीदी झोपायचं की नाही दुपारी मग? नाही झोपायचं? झोप झाली का संध्याकाळी? दीदी ना किती थकलेली असली ना दिवसभर कधीच झोपणार नाही. संध्याकाळी छान अशी झोप घेऊन घेते ती. लग्नाची धावपळ म्हटलं ना, आणि शेजारीच लग्न असल्यावर तर जास्त धावपळ होती. पटकन येणं जाणं तर होतंच म्हणा. लांब असतं तर कधी गेले असते आले असते. मी तसं बी जाता नाही सारखं, पण इथं जवळ असल्यामुळे ना समोरच आहे त्याच्यामुळे सारखं पलीकडं हे गेटमधून फक्त पलीकडं जायचं लगेच. त्याच्यामुळं चक्रा माझ्या सारखं इकडे चक्रा होत होत्या. तसं लक्ष द्यायला पण इकडं पण जमत होतं आपण घरी असल्यामुळं. आप्पाला पोहे दिले का ग? झोपले काय? आप्पांचं चाललंय आराम, नाश्ता वगैरे झालाय. लताताई पण येऊन गेले आत्ताच.
माझा इथं पण स्वयंपाक झाला, आता तिथं पण सकाळी नाश्ता झालाय, आता जेवण पण आहे दुपारी. इथं पण वरण भात चपाती मिरची सगळं करून ठेवलं, पा डब्याला द्यावं लागलं. भैयानी तर काय भाजी पोळी नेलीच नाही, ताईंनी दिलं होतं तर चकली वगैरे डब्याला त्यांनी, पोरं ते कधी खायचे म्हणे भाजी पोळी, चकली चिवडा अजून काय होतं काय माहिती त्याच्यात, त्यांनी डबा भरून दिला होता पाहिजे जाऊबाईंनी. ते म्हटले हेच खाऊ दे म्हणे पोरं क कधी भाजी पोळीला हा म्हणायची. म्हटलं बरं चालतं आजच्या दिवस असा डब्बा, त्याला पण आवडला पा डब्बा तो, म्हटलं छान आहे आज. म्हणलं भाजी पोळी नको मग. त्याला विचारलं मी, म्हटलं वरण चपाती खाल्ली का दीदी, म्हटली हा खाल्ली, कारण मला वाटलं होतं खोटं बोलतो काय तो, पण नाही खाल्ली. ज्याला भूक लागती ना ते बरोबर खात असतं, त्याच्यामुळे ना पोरांना कधी आग्रहच करायचं नाही खाच म्हणून, कारण खा म्हटलं ना पोरं जास्त करतात. माझी तुळस पण बघा किती सुकायला लागली. आता मी कनी देवपूजा करतेच आज, कारण आज पाच सहा दिवस झाले तसे देवपूजेला हातच नाही लागला. आणि देव पण म्हणतील का माझ्याकडे का लक्ष देत नाही. घरात आता कोणाकडेच लक्ष नव्हतं माझं, आता आजपासून रिलॅक्स झाले, जाणं येणं थोडं कमी राहील. चला तर घेते आवरून मग. मारते पोचा, तिला म्हटलं की पोचा मारून आता दोन दिवस झाले तसे घर पण शॉर्टमध्येच पुसले गेले, कारण किचनच पुसला फक्त. तिला म्हटलं की पोचा मारून मग आता अकरा वाजलेत आता, तरी पण आता देवपूजा करून घेते, बाराच्या आत्ता करावी लागते. घेते देवपूजा करून. तुळस बघा सुकायला लागली, तरी त्या दिवशी मी दिदीला पाणी घालायला सांगितलं, म्हटलं आजच्या दिवस पाणी घाल म्हटलं, आता मला धावपळीने काय जमाना म्हटलं, आणि देवपूजा तर राहूनच गेलेली. तशी भैया पण करत असतो बरं का देवपूजा, पण आता त्याला सांगितलं तरच करणार, बिना सांगितल्याचं कधीच ते देवपूजा करणार नाही. त्याला सांगितलं असतं त्याने केली असती दोन चार दिवस. चला मैत्रीण बाय, आवरते काम मग.